अजय अतुलच्या गीतांवर नागपूरकर झाले झिंगाट. खासदार सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसचा धडाक्यात समारोप. हनुमान नगरातील क्रीडा चौक येथील ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पटांगणावर सलग बारा दिवस रंगलेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसचा मंगळवारी भव्य आणि दणदणीत समारोप झाला. प्रसिद्ध संगीतकार जोडी अजय आणि अतुल यांच्या लाईव्ह इन कॉन्सर्टने संपूर्ण पटांगण उत्साहाने भरून गेले आणि नागपूरकर अक्षरशः झिंगाट झाले. कार्यक्रमाची सुरुवात जय जय सुरवर पूजित या भव्य कोरस गीताने झाली. त्यानंतर नटरंग उभा या सुरेल धुनची ट्यून वाजताच एकच जल्लोष उसळला आणि अजय आणि अतुल यांची मंचावर दमदार एंट्री झाली. टाळ्यांच्या गजरात प्रेक्षकांनी त्यांचे स्वागत केले. अजय आणि अतुल यांनी यावेळी नागपूरविषयीचे प्रेम व्यक्त करताना दोन हजार नऊ मधील पहिल्या कॉन्सर्टची आठवण करून दिली. पहिल्याच कॉन्सर्टला नागपूरने आम्हाला जबरदस्त प्रतिसाद दिला. मागील वर्षी आम्ही गडकरीजींना म्हणालो होतो की आम्हाला खासदारला यायचे आहे. त्यांनी यावर्षी समारोपाला बोलावले, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. नागपूरचे प्रेम आणि आशीर्वाद आम्हाला सतत नवे काम करण्याचे बळ देतात, अशा शब्दात त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. मैदानाबाहेर उभ्या शेकडो चाहत्यांनाही त्यांनी विशेष उल्लेख करत त्यांचेही आभार मानले. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत इंद्र जिमी जंभ पर या दमदार गीताने पटांगणात गगनभेदी उत्साह निर्माण झाला. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. त्यानंतर मल्हारवारी, उधे ग अंबे उधे, तसेच देवी आरती, आई भवानी, गोंधळ मंडळा भवानी, काया नदीच्या पल्याड, आईचं डोंगर यांसारखी भक्तिरसाने ओतप्रोत गाणी सादर या जोडीने सादर केली आणि पटांगणात भक्तिभाव, संगीत आणि रोमांच यांचा अनोखा संगम अनुभवायला मिळाला. त्यानंतर मनीष आणि निहिराने जीव दंगला सादर करत वातावरणात थिरकता रंग भरला. ऋषिकेश रानडे यांनी मेरे नाम तू, अभी मुझमे कहीं आणि मन उधाण वाऱ्याचे यांसारखी हृदयाला भिडणारी गाणी पेश करून प्रेक्षकांची मने जिंकली. नागपूरची कन्या शरयू दाते आणि अजय यांनी धडक हेना सादर करत संध्याकाळी ऊर्जावान केली. अजय अतुलने खेळ मांडला, अप्सरा, वाजले की बारा, आंबाबाईचा गोंधळला ये, आताचं बया का याडं लागलं, सैराट झालं जी, झिंगाट अशी त्यांनी स्वतः संगीतबद्ध केलेली गीते सादर करत नागपूरकरांना वेड लावले. प्रेक्षकांनी मोबाईल फ्लॅशलाईट्सने उजळलेल्या पोस्टर्स, घोषणांचा गजर आणि उत्साहाने भरलेली उपस्थिती या साऱ्यांनी महोत्सवाचा समारोप अविस्मरणीय बनवला.
आजच्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री व खासदार, सांस्कृतिक महोत्सवाचे प्रणेते मानश्री नितीन गडकरी, हुंडई इंडियाचे कार्यकारी संचालक जिओजी क्ली, आमदार सुमित वानखेडे, आमदार समीर कुनावार, माजी खासदार अजय संचेती, माजी खासदार सुनील मेंढे, माजी आमदार मिलिंद माने, परिणय फुके, नाना शानकुळे या सर्वांनी दीपप्रज्वलन करून पारंपरिक पद्धतीने सुरुवात झाली.
कार्यक्रमाचे बाळ कुलकर्णी व रेणुका देशकर यांनी सूत्रसंचालन केले. महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी खासदार सांस्कृतिक महोत्सव आयोजन समितीचे अध्यक्ष प्रा अनिल सोले, उपाध्यक्ष डॉक्टर गौरीशंकर पाराशर, अशोक मानकर, दिलीप जाधव, सचिव जयप्रकाश गुप्ता, कोषाध्यक्ष प्रा राजेश बागडी, सदस्य बाळासाहेब कुलकर्णी, सारंग गडकरी, अविनाश घुसे, डॉक्टर दीपक खिलवडकर, संदीप गवई, संजय गुळकरी, रेणुका देशकर, गुड्डू त्रिवेदी, किशोर पाटील, चेतन कायरकर, आशिष फांदिले, भोलानाथ सहारे, ॲड नितीन तेलगोटे, मनीषा काशीकर, विजय फडणवीस, महेंद्र राऊत, दिलीप गौर, शैलेश ढोबळे यांचे सहकार्य लाभले. महोत्सवात अरिजित सिंगला आणू, नितीन गडकरी. श्रेया घोषाल, अजय अतुल, विशाल मिश्रा, शंकर महादेवन अशा अनेक जगप्रसिद्ध गायकांनी खासदार सांस्कृतिक महोत्सवाचा मंच गाजवला. भविष्यात तरुणाईचा लाडका गायक अरिजित सिंगला या मंचावर आणण्याचा प्रयत्न करू, असे नितीन गडकरी यांनी म्हणताच श्रोत्यांनी एकच जल्लोष केला. त्यावेळी ही जागा कमी पडेल असे सांगताना नितीन गडकरी यांनी आताच ती कमी पडते, इच्छा असूनही श्रेया घोषाल यांच्या कार्यक्रमात अनेकांना आत घेऊ शकलो नाही, याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. समितीच्या सदस्यांनी महोत्सव यशस्वी करण्यासाठी खूप परिश्रम घेतले. महोत्सवासाठी अनेक संस्थांचे सहकार्य लाभले, त्यांचेही आभार व्यक्त करताना गडकरी यांनी आता हा महोत्सव केवळ देशापुरता मर्यादित राहिला नसून करोडो लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जगभरात पाहिला असून याला आता आंतरराष्ट्रीय स्वरूप प्राप्त झाल्याचे ते म्हणाले.